प्रभाग क्रमांक पंचवीस मधून भारतीय जनता पक्षाच्या वतीने माजी विरोधी पक्षनेते, माजी सभागृह नेते सुधाकर बडगुजर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मतदानाला अवघा काही दिवस शिल्लक राहिले असताना विरोधकांकडून बडगुजर यांच्यावर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. विरोधकांकडे कोणताही विकासाचा मुद्दा नसल्याने भाजपचे अधिकृत उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात टीका टिप्पणी सुरू आहे. मात्र विकास कामातून विरोधकांना उत्तर देऊ असा पवित्रा भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार सुधाकर बडगुजर यांनी घेतलाय. प्रभाग पंचवीस मधून सुधाकर बडगुजर यांच्या समवेत साधना पवन मटाले या अधिकृत उमेदवारी करत असून भाग्यश्री राकेश डोमसे आणि प्रकाश मामा अमृतकर हे भाजपचे पुरस्कृत उमेदवार आहेत. प्रभाग पंचवीसची निवडणूक वेगळ्या वळणावर येऊन ठेपल्याने या प्रभागाची निवडणूक आता आणखीनच रंगतदार होण्याची चिन्हे आहेत.
मी स्वतः उमेदवारी करतोय. अनुक्रम नंबर एक आहे, निशाणी कमळ आहे. ब गटातून साधना मटाले उमेदवारी करत आहेत, त्यांचा अनुक्रम नंबर एक आहे, निशाणी कमळ आहे. क गटातून भाग्यश्री डोमसे उमेदवारी करत आहेत, त्यांचा अनुक्रम नंबर चार आहे, निशाणी त्यांची कपबशी आहे. ते भाजपा पुरस्कृत आहे. ते आपल्या पॅनलमध्ये चारही उमेदवार आहेत. प्रकाश अमृतकर हे ड गटातून उमेदवारी करतायत, त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे आणि अनुक्रम नंबर पाच आहे. या चारही उमेदवारांना तुम्हाला निवडून द्यायचं आहे, पॅनलच्या पॅनल निवडून द्यायचं आहे, तर हा प्रभागाचा विकास होईल. नाहीतर एक दुसरा एक, एक तिसरा दुसरा तिसरा असं झालं त्याला विकास होत नाही. चारीचे चारी उमेदवार निवडून दिले तर विकास साधता आपल्याला येईल. तर मला सर्वांना दत्त मंदिरासमोर विनंती करायची आहे की पॅनलचे पॅनल तुम्ही निवडून द्या. अनेक लोकांनी थोडा माझा प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. मी आईची शपथ घेऊन सांगतो, मी कधी शपथ नाही घेत, पण माझ्या खोटी माहिती जी दिली ना त्याचा सत्यानाश होणार आहे, त्याची डिपॉझिट जप्त होणार आहे. अरे लाजा वाटल्या पाहिजे, तुम्ही कुटुंबापर्यंत पोहोचतात. तुम्ही आम्ही गुन्हेगार मुक्त शहर करण्याच्या मागे लागलो आहे.